नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की की ईमेल I D आपण क्रिएट केलं होतं आणि ईमेल I D create केल्यानंतर आपण एक यूट्यूब चॅनलच्या डॅशबोर्डवरती आलो होतो आणि यूट्यूब चॅनलच्या डॅशबोर्डवरती आल्यानंतर अजून आपण काहीच केलं नव्हतं, त्यावरती ना कोणते व्हिडिओ अपलोड केले होते ना कोणतं काही केलं होतं, फक्त इतकंच की आपण फक्त त्या डॅशबोर्डवरती आलो होतो. तर त्या डॅशबोर्डवरतीपासूनच आपण आता पुढच्या जो काही आहे त्या कार्यक्रमाला, त्या कामाला आपण सुरुवात करूया. तर मी येतो माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. पहा, तर मी इथे आलो आहे. तर हा जो काही आहे, जसं की आता मी इथे आलो, ह्या डॅशबोर्डवरती आलो आणि या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे इथे मला तर सध्या काहीच दिसत नाही आहे. क्रिएट अ चॅनल्स नावाचा एक ऑप्शन्स दिसतोय फक्त. इथं क्रिएट अ चॅनल नावाचा ऑप्शन्स आल्यानंतर तुम्ही इथे करू शकता. तुमचा जो काही हा चॅनल आहे, हा चॅनल तुम्हाला कधी दिसेल ज्यावेळेस तुमचं एक मेल I D तुम्ही क्रिएट करता आणि मेल I D create केल्यानंतर तुम्ही यूट्यूबवर जावा. यूट्यूबवर केल्यानंतर तुम्हाला हा असा ऑप्शन दिसेल किंवा तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला लॉग इन करावं लागतं तुमच्या मेल I डीने आणि पासवर्डने. जे पासवर्ड आणि तुम्ही मेल I D तुम्ही यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यासाठी जे जीमेल I D create केला होता तोच तुम्हाला इथे टाकावा लागतं. हे तर सिम्पल आहे. त्याच्यानंतर तुम्ही आता समजा इथे आल्यानंतर इथे संदीप पाटील लिहिलेलं आहे आणि क्रिएट अ चॅनल लिहिलेलं आहे, इथं प्रोफाईल्स आहे. तर मी इथं क्रिएट अ चॅनलला क्लिक करतो आणि इथे नेम लिहिलेलं आहे. आता बघा, नेम म्हणजे तुमच्या चॅनलचं नाव. आता काय चॅनलचं नाव तुम्ही ठरवलेलं आहात, समजा तुम्ही एखादा टेक्निकल चॅनल ठरवलात, तुम्ही रेसिपी चॅनलचं ठरवलात, तर तुमच्या पहिल्यांदा एखाद्या चॅनलला नाव द्या. जसं की तुम्ही एखादा टॉपिक सिलेक्ट करताय, त्या टॉपिक सिलेक्ट केल्याप्रमाणेच तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या चॅनलला नाव द्यायचं आहे. ओके, तर जसं की आता इथे मी पिक्चर आहे, पहिल्यांदा मी पिक्चर चेंज करतो आणि एखादा पिक्चर्स मी असं टाकतो की माझं स्वतःचं असं एक पिक्चर टाकतो. समजा तुम्ही आता एक पिक्चर असं टाकलात आणि मी इथं save as a picture, profile picture म्हणून सेव्ह केलं. पहिल्यांदा तुम्हाला एक लुक वाईज जसं तुम्ही इथं क्लिक केला तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एखादा पिक्चर असेल तर तो पिक्चर तुम्ही इथं आणून टाकू शकता किंवा तुम्ही एक फोटो पण काढू शकता आणि तिथं ठेवू शकता. तर मी पहिल्यांदा पिक्चर चेंज केला. त्यानंतर नेम, आता यूट्यूब चॅनलचं नाव काय हे तुम्ही इथे टाकू शकता. जसं की आता मला एक यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं आहे की टेक्निकल इन्फॉर्मेशन्स काय करायचं आहे, समजा मला एका माहिती द्यायची आहे तर मी काय करतो की टेक्नो इन्फो, टेक्नो इन्फो असं मी नाव दिलं, मराठी, टेक्नो इन्फो मराठी असं एक मी नाव दिलं. तुम्ही पन्नास कॅरेक्टरपर्यंत हे नाव देऊ शकता. मी हे नाव दिलं. त्याच्यानंतर मी इथे सेव्ह करतो. हा सेव्ह नावाचा इथे एक ऑप्शन्स आहे, बघू शकता तुम्ही. ह्या सेव्ह नावाच्या ऑप्शन्सला तुम्ही क्लिक करू शकता. तर तुमच्या जो यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे तो माझं नाव इथे झाला की टेक्नो इन्फो मराठी, किंवा तुम्ही जे काही नाव देणार असाल तर तो नाव तुम्ही इथे देऊ शकता. त्याच्यानंतरच तुम्ही एवढं क्रिएट अ चॅनल्स नावाचं ऑप्शन्स आहे. तर हँडल जो आहे, handle handle at the rate techno, जसं की आता मी तुमचं यूट्यूबचं चॅनलचं जे काही नाव तुम्ही देणार आहात ना ते हँडलसुद्धा तसं येणार आहे.
म्हणजे कोणी जर एखादी व्यक्ती जर यूट्यूबवर जाऊन जर तुम्ही ॲट the rate आणि तुमच्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव जर सर्च करत असेल तर त्याला तुमचे व्हिडिओज दिसले पाहिजे, म्हणून हे हँडल आहे आणि हा हँडल्स तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर क्रिएट अ चॅनल, क्रिएट अ चॅनलला क्रिएट आता इथं सिलेक्ट करायचं आहे. तर क्रिएट अ चॅनलला सिलेक्ट केल्यानंतर काय येतं ते पहिल्यांदा आपण पाहूया. बघा, try searching to get a started. आता पहिल्यांदा तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. Try searching to get a started. Start a watching videos to help us build build a feed of videos that you love. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे बघा, काही करू नका, जस्ट सिम्पल तुम्ही ज्यावेळेस या मोबाईलच्या स्क्रीनवरती याल त्यावेळेस तुम्हाला सिम्पली फक्त इथं इथं जे लिहिलेलं आहे टी यू, ओके, हे टी लिहिलेलं आहे. ओके, मी इथं काय करतो, ह्याचं जर नाव पहिल्यांदा थोडंसं चेंजेस टी जे केलं मी ते टी कॅपिटल पाहिजे, तर मी फक्त तेवढं कॅपिटल करून घेतो. जसं की आता मी इथं बॅक येतो आणि इथे मी सिलेक्ट करतो आणि इथे बरं ठीक आहे, आपण हे जे काही नाव वगैरे आहे ते आपण नंतर पण चेंज करू शकतो, असं काही जरुरी नाही आहे की आपण आत्ताच करायला पाहिजे, पण तरी तुम्हाला मी सांगतो की इथे जर तुम्ही गेलात तर थोडंसं टी असं स्मॉलमध्ये आलं आहे तर ते आपल्याला कॅपिटलमध्ये करता येतात. तर व्ह्यू चॅनलला तुम्ही गेलात तर एडिटचा एक ऑप्शन्स आहे, तर टी जे आहे ह्याला टीला इथं मी सिलेक्ट करतो आणि इथं टी कॅपिटल करतो फक्त, बस सेव्ह करतो. ओके, तर हे मी सेव्ह करतो. ओके, तर आता तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याच्या मागे पण जसं की तुम्ही आता इथे व्ह्यू चॅनलला क्लिक करणार ना, त्यावेळेस तुम्ही इथे इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे एक तुमचा प्रोफाईल पिक्चर्स तुम्हाला आहे, पण मागे एखादा कवर फोटो तुम्हाला टाकावा लागतो. मग हे कवर फोटो कसं बनवायचं आहे यासाठी मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ देईल की आपल्याला यूट्यूबचा एक कवर फोटो कसा बनवायचा आहे, कवर फोटो बनवून आपल्याला कसं टाकायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगेल की इथं तुम्ही क्लि सिलेक्ट करा, ते एक फोटो घ्या किंवा तुम्ही तुमच्याकडे ऑलरेडी असेल एखादा फोटो तर तुम्ही फोटो तुम्ही घेऊ शकता. जसं की आता मी इथे टेक्नो इन्फॉर्मचं मी घेतलं, तर समजा मी एखादा फोटो हा घेतला तर त्याचं पण एक साईज असतो, तो साईज तुम्हाला सिलेक्ट करावा लागतो. तो जर साईज नसेल सिलेक्ट करता तर तुम्हाला तसं साईज बनवावं लागतं आणि ते तुम्हाला कवर फोटो टाकावं लागतं. मागचा हा कवर फोटो असतो, त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचं तर सगळं ठीक आहे. एवढं झाल्यानंतर तुमचा हा जो यूट्यूब चॅनल आहे तो तुमचा आता हा असा दिसेल आणि या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता या यूट्यूब चॅनलवरती create a contents on any device, तुम्हाला एक असं व्हिडिओज टाकावं लागेल ज्या व्हिडिओवर तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर मी इथं क्रिएट ऑप्शन्स आहेत बघा, या क्रिएट ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार ऑप्शन्स दिसतील, create a shorts, upload a video, go live आणि क्रिएट अ पोस्ट. पण इथे खाली आल्यानंतर तुम्हाला इथं जो प्लस आयकॉन दिसतो, जसं की आता इथं प्लस आयकॉन दिसतो, हे जाऊ द्या. अ, इथं शॉर्ट्सला क्लिक केलं तर तुमचे shorts जे ऑलरेडी आहेत ते ओपनच होतात, तिथून तुम्ही आयडियाज घेऊन बनवू शकता. पण इथे मी प्लस क्लिक केल्यानंतर सुद्धा तेच येणार आहे आणि इथं क्रिएटला क्लिक केल्यानंतर सुद्धा तेच येणार आहे. तर अपलोड अ व्हिडिओ म्हणजे तुम्ही जे काही व्हिडिओज केलेले आहात. आता व्हिडिओ अपलोड करताना काही रेशोज खूप महत्त्वाचे असतात. आता रेशो काय असतं, ज्यावेळेस तुम्ही असं उभं ठेवून शूट करता, एखादा मोबाईल्स आहे आणि तुम्ही मोबाईल उभा ठेवून असं जर शूट करत असाल तर तो नाईन बाय सिक्स्टीनचा अस्पेक्ट रेशो असतो. आणि जर तुम्ही व्हिडिओ असा आडवा शूट करत असाल तर त्याला सिक्स्टीन बाय नाईनचा अस्पेक्ट रेशो असतो. जर तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचे असतील यूट्यूबवरती तर तुम्हाला असा व्हिडिओ शूट करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला त्याचा अस्पेक्ट रेशो हा जो असतो तो तुमचा सिक्स्टीन बाय नाईन असतो आणि तो तुम्हाला अपलोड करावा लागतो. ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबवरती रील्स टाकताय तर रील्सचं एक, अ, जे तीस सेकंद असेल किंवा साठ सेकंदाच्या आतमध्येच एक shorts असे टाकावे लागतात. तर ते shorts टाकण्यासाठी तुम्हाला मोबाईल असा व्हर्टिकल पकडावे लागतो, हॉरिझॉन्टल पकडावा नाही लागत. तर तुम्ही क्रिएट अ shorts करू शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही लाईव्ह जाऊ शकता. लाईव्ह म्हणजे तुम्ही जाऊन तुम्ही डायरेक्टली जे पब्लिक्स आहेत त्या पब्लिक्सला तुम्ही, अ, त्यांच्याशी तुम्ही बघू शकता, म्हणजे त्या पब्लिक्सला तुम्ही दिसू शकता आणि त्यांच्याशी चर्चा करू शकता, त्यांचे चॅटिंग करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर क्रिएट अ पोस्ट, तुम्ही तुमचं स्वतःचं एक पोस्ट तयार करू शकता. जसं की आता तुम्ही फेसबुक वापरताय तर फेसबुकवरती तुम्ही तुमचं पोस्ट टाकत असाल, तुमचे फोटोज टाकत असाल, त्याच पद्धतीनं तुम्ही इथे सुद्धा तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही टेक्नो, अ, टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड जर चॅनल बनवलं असाल तर टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड तुम्ही पोस्टसुद्धा त्या यूट्यूबवरती टाकू शकता. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. लक्षात ठेवा, यूट्यूब चॅनलच्या रिलेटेड्स मी एकदम बारकाईने माहिती देतोय, मी एकदमच सांगण्याची घाई करत नाही आहे किंवा मी यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं, यूट्यूब चॅनलवरून आपण पैसे कसे कमवायचे हे सांगणारे भरपूर तुम्हाला व्हिडिओज भेटतील, पण स्टेप बाय स्टेप जाणारे व्हिडिओज खूप कमी आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती द्यायचा प्रयत्न करतोय. तर आता मी इथे आल्यानंतर क्रिएट ऑप्शन केल्यानंतर अपलोड व्हिडिओ, आता मला व्हिडिओ अपलोड करायचा तर मी इथं फक्त व्हिडिओ अपलोड करून दाखवतो तुम्हाला एखादा व्हिडिओ. आणि इथं दोन गोष्टी आहेत, जसं की आता तुम्ही इथं क्रिएट केला तर क्रिएट shorts आणि क्रिए अपलोड व्हिडिओ. मी पहिल्यांदा क्रिएट shorts करतो. दोन प्रकारचे, अ, व्हिडिओज तुम्हाला अपलोड करता येतात, एकतर shorts किंवा एकतर व्हिडिओज, आणि दोघांचे जे काही क्रायटेरिया आहेत ते वेगवेगळे आहेत. आणि हे क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला चॅनलवरून पैसे कमाई करायला मिळतात. तर हे कसं मिळतं ते पण मी तुम्हाला सांगेलच. पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवा की एक shorts क्रिएट करायचा आहे. आता shorts क्रिएट करत असताना मी जिथं आता व्हिडिओ शूट करायचा आहे त्याच्यावरती मला हा तुमचा दिसतो की तुम्ही, अं, मी समजा आता फ्रंटला घेतला, नंतर फ्रंटला घेतल्यानंतर मला आता हे माझं दिसतं आणि मी इथं shorts म्हणजे जे काही आहे ते मी व्हिडिओ शूट करू शकतो. पण, अ, आता मला इथे जर तुम्ही गेलात आणि तुमचा एखादा व्हिडिओ म्हणजे तुमचं कुठं जायचं, इथे जर तुम्ही आलात आणि इथं पंधरा सेकंद आहे, पंधरा सेकंदच्या ठिकाणी तुम्ही साठ सेकंद केला तर तुम्ही साठ सेकंदाला जाऊ शकता. आणि जर तुम्ही पंधरा सेकंद असेल, पंधरा सेकंद केला तर बेटर असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे जाऊ शकता. इथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे एक shorts आहे. समजा माझा आता हा एक shorts आहे आणि हा shorts video मी इथं अपलोड करतो आहे, तर इथं मी याला डनला क्लिक केलं. ओके, आता ह्या शॉर्ट्समध्ये जर तुमचा व्हॉइस ओव्हर तुमच्या स्वतःचा असेल किंवा तुम्ही याच्या मागे गाणे टाकायचे असतील तर हे गाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता. तो फ्री ऑफ कॉस्टमध्ये असतो. तुम्हाला जे कोणत्या पिक्चरचे गाणे टाकायचं हे करायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या व्हिडिओवरती ऑलरेडी गाणे असतील आणि तो व्हिडिओ जर तुम्ही अपलोड केला तर कॉपीराईट स्ट्राईक येतो. नाही समजलं पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या व्हिडिओमध्ये जर तुमच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडे ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, कोणता व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओला मी अपलोड केला आणि इथं मी डन केलं आणि ह्याच्यावरती जर ऑलरेडी कॉपीराईट ह्याच्यावर मागे जर गाणं प्ले होत असेल त्यावरती तुम्ही अपलोड केला डायरेक्ट तर कॉपीराईट स्ट्राईक येतो. पण इथे जर तुम्ही ॲड अ म्युझिकला क्लिक केलात, इथे तुम्ही ॲड अ म्युझिकला क्लिक केलात आणि इथं तुम्ही तुमचं गाणं सर्च केलात, कोणतं गाणं, समजा माझं एखादं गाणं असेल, कोणतंही एखादं, आता माँ की ममता मी असं एक गाणं सर्च केलं, माँ की ममता, ठीक आहे.
इससे बढ़ के
आता मी हे जास्त प्ले नाही करू शकत कारण मला कॉपीराईट येतो. आणि इथे केल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट केला केलात, इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं परत एकदा हे करायचं,
इससे बढ़ के।
एवढं केल्यानंतर तुम्हाला तुमचा रील्स चालू होतो बघा. नंतर तुम्ही नेक्स्ट करू शकता. हा रील्स पूर्ण चालू झाल्यानंतर तुम्ही नेक्स्ट करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे तुमचे हॅशटॅग टाकू शकता, जे काही हॅशटॅग आहे. जसे की मी म्हटलं की समजा तुम्हाला आता तुम्हाला हॅशटॅग टाकायचे, कोणते हॅशटॅग टाकायचे, आता इथं मी माकी ममता आहे तर माकी ममता हा हॅशटॅग टाकला. किंवा तुम्ही समजा तुमच्या ठिकाणी तुम्ही कोणताही व्हिडिओ अपलोड केला तर त्या व्हिडिओच्या रिलेटेड जे काही कीवर्ड लोक सर्च करत असतील, जोक्स असतील, कॉमेडी असेल, एखादं एज्युकेशन्स असेल, एखादं लहान मुलांचं काहीतरी गमती जमती असतील किंवा एखादा सिरियस विषय असेल, एखादा सुविचार असेल, त्या पद्धतीनं तुम्ही कोट टाका. समजा स्वामी समर्थांचा एखादा तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला असाल तर त्या व्हिडिओच्या स्वामी समर्थ असे टॅग्स टाकायचे, हे हॅशटॅग टाकायचे. जसं की माकी ममता मी इथं टाकलं आणि त्याच्यानंतर माँ का प्यार, त्यानंतर गोमाता, कारण माझा हा व्हिडिओ त्या रिलेटेड आहे म्हणून मी तो तसं टाकतो आहे. आणि असे तुम्ही हॅशटॅग टाकू शकता. इथे शंभर वर्ड्सपर्यंत तुम्ही हे हॅशटॅग टाकू शकता, इथे तुम्हाला येतील. किंवा तुम्ही इथं असं shorts पण टाकू शकता, जसं की आता shorts आहे, हा shorts टाकू शकता, व्हिडिओ टाकू शकता, व्हिडिओ टाकू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्ही अपलोड करू शकता. इथे खाली गेल्यानंतर तुम्हाला आणखी एक ऑप्शन्स असतो अनलिस्टिंगचा. अनलिस्टिंगमध्ये तुम्हाला तीन शब्द आहेत, एक अनलिस्टिंग आहे, एक पब्लिक आहे, एक प्रायव्हेट आहे. ओके, तर अनलिस्टिंग काय आहे, पब्लिक काय आहे आणि प्रायव्हेट काय आहे लक्षात ठेवा. पब्लिक म्हणजे तुम्ही लोकांना दाखवताय, म्हणजे हे व्हिडिओज कोणी पाहू शकता. अनलिस्टिंग म्हणजे ज्यांना तुम्ही ही लिंक शेअर केलेली आहे तेच हे व्हिडिओ पाहू शकतात. प्रायव्हेट म्हणजे तुम्हीच हा व्हिडिओ पाहू शकता, तुमच्याशिवाय कोणीही हे व्हिडिओ पाहू शकत नाही, हा म्हणजे प्रायव्हेट आहे. ओके, तर हे तीन गोष्टी लक्षात ठेवा. तर मी इथं अनलिस्टिंग करतो आणि अनलिस्टिंग करतो आता सध्या, कारण मला हे पब्लिश म्हणजे मला पब्लिक करून लोकांना दाखवायचं नाही आहे. तर खाली आल्यानंतरच तुम्ही पहिल्यांदा अपलोड shorts आहे, त्या अपलोड शॉर्ट्सला पहिल्यांदा मी क्लिक करतो. आता पहिल्यांदा तुम्हाला मी दाखवतो की इथं क्लिक केल्यानंतर एक गोष्ट आहे की हा या व्हिडिओचा जो काही आहे मी ऑलरेडी अपलोड केलं होतं, तर तिथं जर अपलोड केलेलं असेल तर इथे कॉपीराईट स्ट्राईक येतो. ओके, मी आता काय करतो की हा व्हिडिओ अपलोड केलं आणि अपलोड केलेला जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथं दिसेल की थोड्या वेळात की ही इथं अपलोड झालेला आहे. बघा इथं अपलोड होत आहे तो तुमचा व्हिडिओ आणि तो तुमचा ह्या व्हिडिओ अपलोड झालेला तुम्हाला इथं दिसेल. आणि सी व्हिडिओ इथं बघा, सी व्हिडिओ आलं, त्याला मी इथं सी व्हिडिओ क्लिक केलं आणि इथं चेक केलं की आला का तो व्हिडिओ. हां, तर हा व्हिडिओ तुमचा इथं असा दिसायला लागतो. म्हणजे तुम्ही पहिला जो व्हिडिओ आहे तो तुम्ही अपलोड केला तो पण तुमचा shorts असलेला व्हिडिओ. त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता. व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर तुम्हाला असे आडवं धरायचं आहे मोबाईल आणि शूट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता. पण व्हिडिओ अपलोड करायच्या अगोदर तुम्हाला जाऊन एडिटिंग करावं लागतं काइनमास्टर ॲपवरती जाऊन. मग हे काइनमास्टर ॲपवरती जाऊन एडिटिंग कसं करायचं हे पण शिकणं खूप गरजेचं आहे. तर मी काय करतो, पहिल्यांदा हे shorts video तुम्हाला जर अपलोड करता आले तर पुढचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला एखादा व्हिडिओ शूट केलेला असेल आणि त्याच्यावरती काइनमास्टरवरती ॲप थोडंसं इन्स थोडीशी आपण एडिटिंग कशी करायची ते आपण शिकून घेऊया आणि त्याच्यानंतर अपलोड करायला आपण शिकूया. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.